ना आज शेतात जास्त काम असल्यामुळे ना शेळ्या आज जागेवर ठेवल्या. जाग्यावर कशा प्रकारे सोय करेल आहे त्यांना वैरणीची, पाण्याची व झाडझुडीची तुम्ही आजच्या व्हिडिओला पाहू शकतात. आज हे जाळी आणि विळा मी घेऊन आलो शेतात वैरण कापायला. आजच्या व्हिडिओला तुम्ही पाहू शकतात का कशा प्रकारे जाग्यावर सोय करावी शेळ्यांना. अशा प्रकारे पाण्याची सोय करेल आहे त्यांना पिण्यासाठी आणि फॅन पण लावलेला आहे. आणि इथं तुम्ही वर अटकवलेली पावडी पाहू शकता, म्हणजे घाण कचरा वाढण्यासाठी लेंड्या. जाग्यावर कशी गव्हाण पाहिजे आणि गव्हाणीत कशा प्रकारे बुवा शेळ्या वैरण खाऊ शकतात. ही अशी गव्हाण आणि शेळ्या त्याच्यात वैरण खातात. आता आपण पाहू शकतो गव्हाणीत वैरण टाकली आणि गव्हाणीत कशा प्रकारे शेळ्या वैरण खाऊ राहिल्या. या प्रकारे बुवा बंदिस्त शेळी पालन, बुवा किरकोळ बंदिस्त शेळी पालन करायला सुरुवात केली आहे.